विश्रामबाग येथील पोलीस कारवाईबाबत मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेली याचिका न्यायालयाने आज फेटाळली असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी आज दिली. शेतकरी संघटनेला पाठिंबा देण्यासाठी बेकायदेशीर जमाव एकत्र केल्याप्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी ॲडव्होकेट अमित शिंदेसह आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले होते. मात्र DYSP Dheeraj Patil व विश्रामबाग पोलीस निरीक्षक राजेंद्र मोरे यांनी धक्काबुक्की करून अटक केले. याबाबत काल मुंबई हायकोर्टात आंदोलनकर्त्यांनी याचिका दाखल केली होती. त्याबाबत मात्र विश्रामबाग पोलीस निरीक्षक राजेंद्र मोरे यांची बाजू मांडल्यानंतर कोर्टाने सदर याचिका फेटाळली. जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी अशी माहिती दिली.
पोलीस दलाला विरोध होत होता, त्यामुळं त्यांनी योग्य तेवढं पोलीस गाडीमध्ये बसवण्यापुरतं बळ वापरून पुढील कारवाई केली होती आणि अटकाव केला होता. कायदा आणि सुव्यवस्था परिस्थितीला असलेला धोका संपल्यानंतर पुन्हा त्यांना त्या अटकावमधून मुक्तही करण्यात आलं होतं. या प्रकरणी काल माननीय उच्च न्यायालयामध्ये क्रिमिनल रिट पिटिशन दाखल झालं होतं. आज पोलीस निरीक्षक विश्रामबाग हे स्वतः माननीय उच्च न्यायालयामध्ये पोलीस विभागाची बाजू मांडण्यासाठी सर्व कागदपत्रे, फोटोग्राफ्स, व्हिडिओज घेऊन गेले होते आणि तिथं सविस्तर म्हणणं माननीय सरकारी अभियोक्ता यांच्या माध्यमातून सर्व म्हणणं मांडण्यात आलेलं आहे. त्यानंतर सदरचं क्रिमिनल रिट पिटिशन हे काढून टाकण्यात आलेलं आहे. याशिवाय स्टेशन चौक परिसरामध्ये काही आणखी व्यक्ती जमावबंदीचा आदेश उल्लंघन करून एकत्र आल्याचं निदर्शनास आल्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशननं त्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.